मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी काँग्रेस चांगलीच आक्रमक झाली असून आज amravati त युवा काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केंद्र व राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत सरकारचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध व्यक्त करण्यात आला.
तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे
2014 पासून संपूर्ण भारतात भ्रष्टाचाराचे सरकार चालू आहे. राम मंदिर, संसद, विमानतळ असो की संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या बांधकामातही सरकारने भ्रष्टाचार केलाय. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बांधकाम करणाऱ्या व्यक्तीविरोधात तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे छत्रपती का अपमान नहीं चलेगा, नहीं चलेगी. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे छत्रपती का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. अरे छत्रपती का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. सरकारचं निषेध असो. या भ्रष्टाचारी सरकारचं निषेध असो. नहीं चलेगी. या भ्रष्टाचारी सरकारचं निषेध असो. या भ्रष्टाचारी सरकारचं निषेध असो. नहीं चलेगी. या भ्रष्टाचारी सरकारचं निषेध असो. या भ्रष्टाचारी सरकारचं निषेध असो. अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. या भ्रष्टाचारी सरकारचं निषेध असो. या भ्रष्टाचारी सरकारचं निषेध असो. या टक्केवारी सरकारचं निषेध असो. या टक्केवारी सरकारचं निषेध असो.
आमची मागणी अशी होती, गेल्या 2014 पासून पूर्ण भारत देशात भ्रष्टाचाराचं सरकार हे चालून राहिलेलं आहे. राम मंदिर असो तिच्यात भ्रष्टाचार, संसद असो तिच्यात भ्रष्टाचार, विमानतळ असो तिच्यात भ्रष्टाचार आणि महाराष्ट्राचे दैवत, पूर्ण भारताचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा यांनी बांधणी केली तिच्यात पण भ्रष्टाचार. हे भ्रष्टाचारी सरकार कुठपर्यंत आपली मनमानी करेल आणि कितपर्यंत लोकांच्या आणि जनतेच्या भावनेशी खेळेल असा आमचा त्यांना सवाल आहे. आणि ज्यांनी हा पुतळा बांधला त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्याला ब्लॅकलिस्टेड करून त्याच्यावर कारवाई करून त्यांना शिक्षा देण्यात यावी, यासाठी युवक काँग्रेस आज मैदानात उतरली आहे. आणि जर याच्यानंतरही जर कारवाई झाली नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन युवक काँग्रेस पूर्ण महाराष्ट्रभर amravati जिल्ह्यात आणि प्रत्येक गावात जाऊन करेल.